हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत ब्लाऊजचा बॅक पार्ट कशा पद्धतीने तयार करायचा. तर सर्वप्रथम बघा, जे पीस आहे तो पीस सरळ डिझाईन ज्या साईडने आहे त्या साईडने ठेवायचा आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं. अस्तर जे आहे ते पिनांनी व्यवस्थित सेट करून घ्यायचं. व्यवस्थित सेट करून झाल्यानंतर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जशा मी पिना लावत आहे तशा पिना लावायच्या आणि स्टिचिंग करण्यासाठी जागा सोडायची. आता आपण स्टिच करून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा, पाऊण इंचावरती आपल्याला टीप मारून घ्यायची. त्याचप्रमाणे आता आपण ज्या गळ्याच्या साईडने पिना लावल्या होत्या त्या आपण बघा कमरेची जी कमरपट्टी बनवणार आहे आपण, वेगळी कमरपट्टी बनवायची गरज नाही अस्तरच्या ब्लाऊजला, तरी पण जर बनवायची असेल तर आपण बनवू शकतो. पण बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिना लावून आपण अर्धा इंचावरती टीप मारून घ्यायची. आणि उरलेला जो भाग आहे तो कट करून आपण कट्स मारायचे गळ्याच्या भोवती पण आणि कमरेच्या साईडला पण. आणि आता सुलट करून घ्यायचा पीस आणि दाब टीप टाकायची. बॅक साईडचे टक्स मारून घ्यायचे. बॅक साईड रेडी झाली. Thank you.
Bye. Thank you.